पुण्यामध्ये उमेदवाराने प्रतिस्पर्धी उमेदवाराचा AB Form खाऊन टाकलाय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. पुण्यातील धनकवडी Sahakar Nagar परिसरातील ही अजब घटना आहे. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये शिंदे सेनेचे उमेदवार Uddhav Kamble यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील प्रभाग क्रमांक 36 अ मध्ये हा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी उमेदवारीवरून झालेल्या वादातून चक्क AB Form खाल्ल्याची घटना घडली आहे. एकाच प्रभागात पक्षाकडून चुकून दोन उमेदवारांना AB Form देण्यात आले आणि यामुळे शिवसेनेचे उमेदवार Uddhav Kamble आणि Machhindra Dhawale यांच्यामध्ये जोरदार वाद झाला. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Akshay Badve आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, अतिशय वेगळी घटना म्हणावी लागेल, कारण प्रतिस्पर्धी उमेदवाराचा AB Form खाऊन टाकण्यात आलेला आहे. नेमकं काय घडलंय?
बघू शकतो की उमेदवारांच्या अर्जाची छाननी जी आहे ती आजपासून सुरू झालेली आहे. पुण्यातील प्रभाग क्रमांक 36 जो खरं तर Sahakar Nagar मधला येतो आणि त्याच ठिकाणी हा जो सगळा प्रकार आहे तो घडलेला आहे. दोन्ही उमेदवारांना AB Form देण्यात आले होते. त्यामुळे Uddhav Kamble आणि Machhindra Dhawale यांच्यात जोरदार वाद झाला आणि या वादावादी दरम्यान Uddhav Kamble यांनी Machhindra Dhawale यांचा AB Form हिसकावून घेतला आणि तो चक्क फाडून गिळून टाकल्याचा प्रकार जो आहे तो आता समोर झालेला आहे. आणि या प्रकरणी आता भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला असून पुण्यात या घटनेमुळे राजकीय वर्तुळात सुद्धा एक खळबळ व्यक्त करण्यात येते.
नक्कीच, धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.